मी स्वप्नील जनार्दनराव गावंडे, एक कार्यकर्ता, बूथ लेवलचा कार्यकर्ता, ते आज या मंडळ अध्यक्षाच्या पदापर्यंत जो मान पक्षाने मला दिलेला आहे, त्याबद्दल मी पक्षाचे खूप खूप ऋणी आहे. हे फक्त या भाजप परिवारातच होऊ शकते. पार्टी नाही परिवार आहे, संस्था नाही संस्कार आहे, असे ब्रीदवाक्य असलेली पार्टी, जगातली एक नंबरची असलेला हा पक्ष दिवसेंदिवस याचे सदस्य वाढतच आहेत आणि लोकशाहीप्रमाणे या पक्षात सुद्धा तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्षाची निवड केली जाते. हे खूप अभिमानास्पद बाब आहे. एक छोट्या कार्यकर्त्याला हा मिळालेला मोठा बहुमान आहे. आमचे नेते बाळासाहेबजी वानखडे, मनीष मामा कोरपे असतील, माजी तालुका अध्यक्ष माणिकरावजी मानकर, विजयराव मेंढे, अनिल काका कुंडलवाल, आमचे गोपालभाऊ चंदन, सर्व मातृशक्ती, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांनी जो मला मदत केली, साथ दिला, त्याबद्दल मी त्यांचा खूप ऋणी आहे. आणि पक्षा जे श्रेष्ठी आहेत अनिल बोंडे साहेब, डॉक्टर बोंडे साहेब यांचासुद्धा मी आभारी आहे. त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखविला त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही आणि पक्षवाढीसाठी मी निश्चितच प्रयत्न करणार आहे. आम्ही तिघही मिळून पक्षासाठी जे आमच्या परीने होईल ते पूर्ण आम्ही 100% देण्यासाठी तयार आहोत.
भारतीय जनता पार्टी आज प्रदेश आणि जिल्ह्यातून माझं नावाची घोषणा शहराध्यक्षासाठी झाली. इथे इथे असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते, कारण की हा सर्व भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणजेच शहराध्यक्ष पद जे आहे हे माझं नसून हे सर्व इथं असलेल्या कार्यकर्ता पदाधिकाऱ्याचं हे पद आहे. आणि निश्चितचपणे मला जी संधी मिळाली आहे त्या संधीचं सोनं मी निश्चितच करून दाखवणार. पक्षाने जो माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाला मी कधीच तडा जाऊ देणार नाही. सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा वसा मी आज हाती घेतलेला आहे. आमचे नेते बाळासाहेबजी वानखडे असोत, आमचे गोपालभाऊ चंदन असो, अनिल भाऊ कुंडलवाल असो, विजू मामा असो, मानकर भाऊ असो, नानाभाऊ माहोरे असो, पारोदे भाऊ असो, आमच्या महिला आघाडी असो की आमचे नवनिर्वाचित जे अध्यक्ष आहेत ग्रामीणचे अमोल भाऊ आणि स्वप्नील दादा, आम्ही सर्वांनी एक असं शपथ घेऊन सांगतो की आम्ही भारतीय जनता पार्टीचं संघटन मजबूत करून आता येणाऱ्या ज्या निवडणुका होतील, ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांना आम्ही सामोरे जाऊन एक विजय निश्चितच आम्ही सर्वांसमोर त्याचा रिझल्ट देणार आहे. आणि मी सर्वप्रथम डॉक्टर साहेब बोंडे साहेबांचे खूप खूप आभारी आहे की त्यांनी मला शहराध्यक्षपद दिलं आणि त्या शहराध्यक्ष पदाला मी खरंच कुठेही तडा जाऊ देणार नाही. सर्वांना सोबत घेऊन या आणि जी कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणीमध्ये सुद्धा सर्व पदाधिकाऱ्यांना कुठे ना कुठे सामावून घेण्याचा प्रयत्न निश्चितच करणार आहोत. सर्व
वाडी Daryapur पूर्व ग्रामीणसाठी माझी निवड झाली आहे. मी एक बूथ कार्यकर्त्यापासून तर आता मंडळ अध्यक्षापर्यंत माझी पक्षानं मला या खूप मोठं पद दिलेलं आहे. आणि या माझ्या मागं जे असलेले सर्व माझे नेते, सर्व मंडळी, आमच्या महिला, सर्व बूथ कार्यकर्ता सर्वांचा मी आभार मानतो. मी जास्त बोलणार नाही, पण मी काम करून दाखवेल एवढं मात्र निश्चित सांगतो. धन्यवाद.